कुकरमध्ये पाणी घातले, एक भांडं ठेवायचं आणि त्यात केळी ठेवायच्या आणि त्या केळी आपण 2 शिट्टी करून घ्यायची. भांड्यात पाणी घालायचं नाही, फक्त कुकरमध्ये खाली पाणी घालायचं आणि पाणी न घालताना 2 शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकर बंद केले, कुकर बंद केले. आता पूर्ण गार होईपर्यंत असंच ठेवा. पूर्ण सिटीतली हवा गेल्यानंतरच उघडायचं. हवा सगळी गेली. केळी छान शिजले, केळ छान शिजले. चला तर आता आपण पोहे कटलेट करूया.